मिरजचं कोणतर माझं असं हे होतं, ट्रॅक्टर न्यायला आले, तर ते काय म्हणले की ज्यावेळेस सिंगल पिस्टन ट्रॅक्टर असतो ना त्यावेळेस त्याला ॲव्हरेज भरपूर पडतो, आणि जरी काही उद्या घोटाळा झाला तर पिस्टन एकच आहे ना, बदलायचं म्हणलं तर कमी पैशात नीट होतं. म्हणजे 10-12 हजारात काय जरी ह्या ट्रॅक्टरला झालं 4-5 वर्षात तरी नीट होतं. म्हणजे मेंटेनन्स कमी आहे नाही म्हणता येत नाही, कारण तुम्ही वापरला तर मेंटेनन्स येणार आहे. आता एक बरेच शेतकरी बांधव असे म्हणतात की आता मी आहे श्रीगोंद्याचा, तुम्ही आहे पंढरपुरात, उद्या पार्ट गेला तर काय करायचं?
हो, तेच विचारायचं होतं की पार्ट कुठे भेटतील?
बरोबर आहे, पण तुमचा प्रश्न मलाच माहिती थोडक्यात <laughs> असं विचारणार होतं मला.
हम्म. नाही, तेच विचारायचं होतं, पार्ट कुठे भेटतील?
<laughs> सगळ्यात महत्त्वाचं सांगतो तुम्हाला, ह्या ट्रॅक्टरविषयी घाबरून पहिल्यांदा जायचं नाही. पहिला फोन मला करा. मी ज्यांनी ज्यांनी वस्तू घेतली आपल्याकडून त्यांना आमचे दुसरे पर्सनल नंबर देत असतो, यूट्यूबचे नंबर देऊन चालत नाही. तर पहिल्यांदा सांगतो की हे इंजिन बनतंय छत्रपती संभाजीनगरला ग्रीव्स कंपनीचं. ह्याचं पार्ट म्हणजे जास्त मोठं बोलत नाही, परंतु किराणा दुकान सुद्धा मिळतील का, तर टाटा जीप आहे ना, एशी टाटा जीप. आता इथनं गाडीत तुम्ही 2 मिनिटं थांबला तर इथनं गाडी जाणारच, तुम्हाला सांगतो ती गाडी. तर त्या गाडीचं इंजिन ह्याला बसवलं, म्हणजे त्याला पार्ट तुम्हाला ऑटोमोबाईलमध्ये मिळतात.
कुठे भेटेल?
आता इथं शेजारी आपल्या लक्ष्मी ऑटोमोबाईल म्हणून दुकान आहे बघा, इथं हे दाखवा. तर ह्या दुकानात आपण काय घेतो ह्यांना माहिती, फिल्टर घेतो ना. तर ह्या ट्रॅक्टरचं फिल्टर ह्या दुकानात जर मिळत असतील तर ही काय केलंय आपण सगळं कॉम्बिनेशन केलंय. आता इथं फिल्टर आहे बघा, याचा तुम्हाला दाखव, तेव्हा इथं फिल्टर. तर ही तुम्हाला पहिली जुनी मारुती 800 गाडी आहे ना, तिचा फिल्टर हिला बसतो.
त्या गाडीला बस.
हा, त्या गाडीला सुद्धा बसतो ह्या.
हम्म.
म्हणजे सांगायचा उद्देश काय की फिल्टर झाला, पार्टच्या बाबतीत तुम्हाला पार्ट मिळालं, कुठलाही ट्रॅक्टरचा मिस्त्री काय म्हणाल, बाबा ही पार्ट घेऊन ये आणि नवीन बसवून देतो, एवढंच ना. पार्ट तुम्हाला 1001% सगळीकडे मिळणार आहे, माझ्याकडे तर मिळणारच मिळणार. 1 कोटीचं पार्ट आहेत आपल्याकडे, घाबरून जायचं नाही, काय नाही. घोटाळा होणार, आपण काम केलं तर घोटाळा. हा, घोटाळा कधी होत नाही, जी बसून वाहन राहतं ना त्याचा घोटाळा होतो.
नाही ना,
मग आता बघा राहिलं काय, तुमचा प्रश्न नील झाला. पण तरी बी समजा आता ह्यांनी मला म्हणले की कंपनी काय करते, तर मेजर प्रॉब्लेम आला, मोठा प्रॉब्लेम, तर कंपनीची माणसं येऊन नीट करतात. किरकोळ तुम्ही ऑइल बदलीला कुठं काय, ह्याला कंपनीची माणसं येत नाही, कारण त्यांना बी कंपनी चालवायची आहे ना. तुम्हाला ट्रॅक्टर दिला आणि तसाच घोटाळा झाल्यावर ती कंपनी चालेल का?
नाही.
सांगायचा उद्देश काय की मेजर, आणि आपण बी थोडी काळजी घेतली पाहिजे. काय काही जण बहादर काय करते, ते ऑइल बी बघत नाही, बरोबर आहे.
ते तर रोज पाहिलं पाहिजे.
ऑइल बघितलं पाहिजे, ही फिल्टर साफ केला पाहिजे, ह्या पण गोष्टी, पाणी बघितलं पाहिजे. विषय काय की वस्तू सांभाळायची आपल्या हातात आहे. की काय काय माणसं 10-10 वर्ष नवीन गाडी सांभाळते, 10 वर्ष झाली की तिला 10 वर्ष नवीन खट गाडी, आणि काय वर्ष एका वर्षात बी त्या गाडीचं वाटोळ करणार लोक. सांगायचा उद्देश काय की हा ट्रॅक्टर म्हणजे शेतकऱ्याला वरदानच आहे. एवढ्या कमी पैशात ट्रॅक्टर मिळतोय. बुलेट घ्यायला गेलो त्या दिवशी आम्ही तर 3 लाख 25,000 रुपयाला बुलेट आहे. घेऊ नका म्हणत नाही मी, ज्याला घ्यायचे आहे ते घेऊ शकतात. कारण बरेच पुन्हा कॉमेंट काय येतात, मग आम्ही काय बुलेट घेऊन काय ना असं. पण मी म्हणत नाही बुलेट घेऊ नका, बुलेट तर घ्याच, पण ट्रॅक्टरवर पैसे कमवून बुलेट घ्या.
याला एका लिटरला रनिंग किलोमीटर कसं एवढं?
हा, चांगला प्रश्न विचारला तुम्ही. हा, ह्याच्यावर बोला. तर एका लिटरला रनिंग किलोमीटर किती?
हा,
तर 25चं स्पीड आहे याला. 25चं स्पीड आपल्या गाडीला 50 50 40 100 स्पीड असतं, तसं याला 25चं स्पीड आहे आणि एका लिटरला 25 किलोमीटर जातो.
25 का? एका लिटरला?
हा, पर आवरेज, पर तासाला आवरेज असतं. एका लिटरला 25 किलोमीटर ह्याचं आवरेज आहे. अजून काय?
त्याच्यावर तुम्ही ॲव्हरेज काय काय देणार, वस्तू काय काय देणार?
त्याच्यावर वस्तू तुम्ही काय काय देणार?
आता बघा, आपले युट्यूबला व्हिडिओ आहेत, इकडलं बोट जरा कॅमेरा पाशी, युट्यूबला व्हिडिओ आहेत. काय आहेत की एका ट्रॅक्टरवर चक्क गाडी फ्री, बरोबर? तुम्ही बघितलं असेल ते.
बघितलं.
तर त्या व्हिडिओमध्ये ज्या वस्तू दिलेत त्या देणार. पण आज तुम्ही एक प्रश्न विचारला म्हणून मी सांगतो, ट्रॅक्टर बरोबर कुठलाही शोरूमला अवजार देत नाही. आपण काय करतोय, ट्रॅक्टर देतोय देतोय, त्याच्याबरोबर तुम्हाला आवत वखर देतोय, रेझर देतोय, वेट देतोय, बंपर वेट. त्यानंतर तुम्हाला सांगतो रिव्हर्स फॉरवर्ड रोटर देतोय. किती वस्तू झाल्या? हा, ह्याच्यासोबत. त्यानंतर हा
सारा यंत्र.
तीच रेझर म्हणायचं त्याला. हा, आणि एवढं सगळं देऊन घरपोच देतोय अजून. आणि त्यात तुम्हाला एक इलेक्ट्रिक बाईक फ्री देतो, चार्जिंगची गाडी.
पण आपल्याला इलेक्ट्रिक बाईक नको असली तर किती प्राइस होईल?
आता इलेक्ट्रिक बाईक नको आहे समजा, तर आम्ही काय करतो, ती गाडी तुमचं वजा करतो, पण ते पर्सनल तुम्ही इथं आल्यावर ती कितीला वजा काय वजा ते सगळं डिटेल तुम्हाला सांगणार.
हा. हा.
असं व्हिडिओमध्ये सांगता येत नाही आम्हाला.
नाही नाही.
तुम्ही इथं दुकानात या, आल्यावर आपण बोलू सगळं.
बरं बरं
चालतं.
बरं. दुसरी गोष्ट, आम्ही ट्रॅक्टर घेतला आहे की नाही, तर त्याचे अवजार वगैरे ते तुमच्याकडेच भेटणार का इथं सगळी?
त्यांना द्या घेतला. हा, हे जी अवजारं सगळी आपण बनवतोय. तुम्ही जर बाहेर मोठा ट्रॅक्टर घेतला तर मोठ्याच्या अवजाराचा ढीग लागलाय, कोण बी बनवतोय, पण हे जे अवजारं कोणाकडे नाही तीच आम्ही स्वतः बनवली म्हणून ट्रॅक्टर सक्सेस झाला. मी अजून तुम्हाला सांगतो की ट्रॅक्टरला सक्सेस अवजारं करत असतात. ट्रॅक्टर काय चार चाक आहे त्याला.
नाही नाही, आता जसं की तुम्ही ह्याला ही जोट
हा
पलटी.
पलटी हीच राहणार का दुसरी राहणार पलटी?
हा,
नाही, हीच.
हेच त्या नांगर.
हीच ना. म्हणजे आता ट्रॅक्टर समजा आम्ही आज घेऊन गेलो तर याच्यावर आता नाही ना, मी एक विचारतोय माझा प्रश्न, तर याच्यावर आम्हाला तुम्ही अवजार कोणती कोणती देणार?
आज तुम्हाला ट्रॅक्टर मिळत नाही. हा बरोबर, तुम्हाला आता सांगितलं की तीच अवजार देणार. हे बघा, ट्रॅक्टर देणार, त्याला परत आवतोखर देणार, रेझर देणार, वेट देणार आणि घरपोच देऊन एक इलेक्ट्रिक गाडी फ्री देणार.
हा हा.
ही 3,95,000 रुपयाची ऑफर सध्या बंद आहे, परंतु दिवाळीपर्यंत कंपनीनं म्हणणं आहे की चालू ठेवायची असली तर आपण विचार करू. आणि त्यातल्या त्यात एखाद्याचं समजा आता माझं उदाहरण घेऊ, दुसरं कशाला, माझी परिस्थिती गरीब आहे आणि मला ट्रॅक्टरला 10,000 रुपये मी भरल्यात, माझं कॅन्सल झालंय परिस्थितीमुळं, तर मी माझी ऑफर तुम्हाला देऊ शकतो.
बरं, हे झालं दुसरं. जर आता समजा तुम्ही लोन केलं तरी एवढ्याला बसणार. आम्ही तुमच्याकडे हार्ड कॅश केलं एकदम आता जागेवर हार्ड कॅश केलं.
ह्याला लोन करा, हार्ड कॅश करा, 3,95,000 आलं दुकानात काही विषय संपला. ती तुमचं मर्जी आहे, ती लोनचं काय नसतं.
बरं, ह्याला ती झालं, ह्याला पासिंग वगैरे काय आहे का ह्याला?
ह्या ट्रॅक्टरला पासिंग होतंय, सगळं होतंय, पण ती पासिंग करायचं तुमची मर्जी असते, पण करावं लागतं. शक्यतो आता युट्यूबला मी एवढं व्हिडिओ टाकतो ना, शेतकऱ्याला माझं चांगलं सांगणं राहतं की तुम्ही पासिंग करा करा. 15,000 रुपये खर्च कुठं पण जात नाही, पण तुम्हाला इन्शुरन्स वर्षाचा राहतो. कोण कोण म्हणतं करायचंच नाही, ठीक आहे बाबा तुमची मर्जी, पण आम्ही तसं लिहून घेतो बाबा तुमच्या मर्जीनं पासिंग आम्ही करत नाही, कारण शेतात वापरताय, रोडवर पुन्हा आणता येत नाही तुम्हाला. रोडवर आला का पासिंग लागतंय, RTO अडवलं काय झालं आम्ही जबाबदार राहत नाही त्याला. तुमची मर्जी कराच म्हणून सांगतो आम्ही तुम्हाला. अजून
कंपनीची तास किती तासापर्यंत गॅरंटी?
आता कसं आहे बघा, कंपनी कुठल्याही वस्तूला गॅरंटी वॉरंटी देतच असते. आता ह्याला 500 तास कंपनीनं वॉरंटी दिली.
500 तास.
अजून कोणाचा काय प्रश्न आहे का?
सर्व्हिसिंगचा प्रश्न आपल्या जागेवरच मिटेल ना कुठंही? सर्व्हिसिंगचा समजा विषय आला.
सर्व्हिसिंग, ऑइल बदली, ही किरकोळ गोष्टी तुम्ही तुम्हाला त्या घरच्या घरी आम्ही व्हिडिओ बनवले ते.
आपल्या.